हाय मित्रांनो, तर गुड मॉर्निंग. तर आपली गाडी पण आली आहे जामखेडला भरायला. तर या जामखेडच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहू शकता माझ्या पाठीमागे गाडी पण लोडिंग चालू आहे. अर्धी गाडी पण अर्धी कशी पूर्णपणे गाडी पण लोडिंग झालेली, फक्त आणि फक्त राहिलेली एकच थप्पी. तर मित्रांनो, एक थप्पी लोड झाल्याच्या नंतर आपला प्रवास जाणार आहे बँगलोरला. तर बँगलोरचा सफर कसा होतोय तुम्हा सर्वांना पाहायचा आहे, ही माझी विनंती आहे. तर मित्रांनो, ब्लॉग कुणीही थोडाही मिस न करता पूर्ण व्हिडिओ बघत चला, खूप सारी मजा येणार आहे. जसं की माहिती तुम्हाला, हे आपलं फिक्स आणि फिक्स परमनंट दुकान आहे जामखेडला एकच. आपण काय दुसरीकडून मालबिल भरायचा आता बंदच केला आहे. पाच सहा चक्कर झाले तर कंटिन्यू एकाच दुकानातून गाडी चालू आहे आपली. तर मग बघत राहा आता आपला बँगलोरचा प्रवास. पाहू शकता गाडी आलेली भरत, भरली की काट्यावर नेतो, काटा वगैरे करून आणतो, बिल भेटलं की भेटू बँगलोर बुंग सुई करीत.
हाईट द्या ना जास्त.
सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर विषय आता झालेला भावानो हार्ड, कांदा पॅक पूर्ण झाकलेला आहे. पाहू शकताय भाई लोक, एकदम पॅक बांधून टाकलेलं आहे पूर्णपणे. आणि सफर झालेला चालू आता बँगलोरचा नाथखुळा. आता गाडी पंढरपूरच्या आणि उमदीच्या मध्ये उभा, म्हणलं एकदा ताडपत्री वगैरे टाकून घ्यावात, म्हणजे नो टेन्शन पुढं बी. तर बघूयात मित्रांनो आता पुढचा सफर कसा होतोय, काय होतंय. राहा आता कंटिन्यू आमच्या सोबत तुम्ही पण. तर बघूयात आता चहा वगैरे घेऊयात आणि मग निघूयात तिथून. मग निघल्याच्या नंतर दाखवतो पुढचा सफर कसा आहे कसा नाही, बॉर्डर वगैरे पूर्ण.
सो भावांनो, तर आता गाडी वगैरे आपली पोहोचलेली विजापूरला. डिझेल वगैरे फुल करून आलोय जेवायला. आता नवीन हॉटेल झालंय जी जे साहिल गुजरातचं. त्या डिझेल टाकलं, आता ग्रीस मारायला लावली गाडी. जरा वजन जास्त असल्यामुळे लावली, वजन बिजन जरा जास्त असल्यामुळे आता ह्या वरची ताडपत्री टाकावं लागली. No tension. तर करूयात जेवण वगैरे, मग निघूया तिथून. वे टू बँगलोर डायरेक्ट बूम.
गुढीपाडव्याला चांगलं
हा.
असं असं चाळीस म्हणजे गरम झाले टायर, गरम कार कार वाजायचं बंद झालं.
कर वाजत लगेच बंद होतं.
हे प्रयागराज हे आपण कधी नाही का प्रयागराज?
तुम्ही जाताय प्रयागराजला?
हा,
तुम्ही काय जाताय प्रयागराजला?
मी गेलो असतो मग.
जा गेला असतो. तुम्हाला जा म्हणलं होतं मी.
तू जाऊ नको बाबा,
नाही, तुम्हाला जा म्हणलं होतं दादा, ते चालले तर गा बसा उगा.
जाऊ नको मला.
आता काही म्हणता.
एक दिवस गाडी इकडे झालं की लगेच सोन्या असा सोन्या.
Welcome to city Bangalore. भावांनो, गाडी पोहोचलेली बँगलोरला, पाहू शकताय. दहा पंधरा मिनिटात गाडी मार्केटमध्ये पण जाईल.